18व्या लोकसभेसाठी देशामध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये सलग तिसऱ्यांदा विजय मिळवणाऱ्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर अभिनंदनाचा ओघ देश आणि विदेशातून सुरू आहे. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं आहे. कॅनडातल्या लोकांचा मानवाधिकार, विविधता आणि कायदेशीर आधारित संबंधांना पुढे नेण्यासाठी कॅनडा सरकार भारतासोबत काम करायला तयार असल्याचंही ट्रुडो यांनी म्हटलंय. ब्राझीलचे राष्ट्रपती लुईझ इनाचियो लुला दा सिल्वा यांनीही पंतप्रधानांना शुभेच्छा दिल्या आहेत. शाश्वत विकास आणि उभय देशातील संबंध अधिक मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदी यांचा तिसरा कार्यकाळ महत्त्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेतल्या अन्यायाविरोधात लढा देण्यासाठी आणि उपासमार आणि गरिबीच्या विरोधातही लढाई देण्यासाठी ब्राझील आणि भारत एकत्र आहेत, असंही त्यांनी म्हटलंय. युरोपीय संघाचे अध्यक्ष उर्सुला वॉन डर यांनी भारतीय नागरिकांचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलंय. युरोपीय संघ आणि भारत यांच्यामध्ये निरंतर भागीदारी राहील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही फोनवरून पंतप्रधानांचं आणि भारतीय जनतेचं अभिनंदन केलं. भारत रशिया संबंध अधिकच दृढ होतील, असंही त्यांनी म्हटलंय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनीही पंतप्रधान मोदी यांचं अभिनंदन केलंय. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बनीस यांनीही पंतप्रधानांचं या ऐतिहासिक विजयाबद्दल अभिनंदन केलंय. ऑस्ट्रेलिया आणि भारत हे चांगले मित्रराष्ट्र आहेत. दोन्ही देशांमध्ये घनिष्ठ धोरणात्मक, आर्थिक आणि सांस्कृतिक संबंध आहेत. आगामी काळामध्ये हे संबंध अधिकच दृढ करण्यासाठी आपण उत्सुक असल्याची प्रतिक्रिया त्यांनी समाजमाध्यमांवर दिली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन आणि ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनाक यांनीही पंतप्रधान मोदी यांचं अभिनंदन केलं आहे. तर या शुभेच्छांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वांचे आभार मानले आहे.